आंतरराष्ट्रीय सहकार वर्ष 2025 मुख्यमंत्री प्रशासकीय गतिमानता अभियानाअंतर्गत माननीय नामदार प्रकाश आंबेडकर तसेच जिल्हा उपनिबंधक सहकारी संस्था कोल्हापूर यांच्या मार्गदर्शक सूचनेनुसार हातकणंगले तालुक्यातील विविध कार्यकारी सेवा संस्थांच्या गटसचिव व कर्मचारी यांच्यासाठी जे आरोग्य शिबिर तहसील कार्यालय सभागृह हातकणंगले येथे संपन्न झाले. सदर आरोग्य शिबिराचे उद्घाटन doctor Arvind Mane, doctor Shri Sushil Belekar, doctor SN Jadhav, Shri Sandeep Chavan, KDCC बँकेचे विभागीय अधिकारी श्री निंबाळकर, गटसचिव संघटनेचे जिल्हा कार्यकारी सदस्य श्री सचिन गोडखिंडे, सचिव श्री दिलीप खरात यांच्या उपस्थितीत झाले. माननीय आमदार श्री अशोकराव माने यांनी शिबिरादरम्यान उपस्थित राहून सर्व गटसचिवांना आरोग्यविषयक मार्गदर्शन केले.
आपल्या सहकारी संस्थेच्या सर्व कर्मचारी, सभासद सर्वांचं आरोग्य चांगलं राहावं आणि म्हणून हा अतिशय चांगला उपक्रम आहे आज इथं आरोग्याचं संपन्न झालेला आहे. मी खरं वास्तविक सकाळच्या कार्यक्रमाला येणार होतो, रात्री महालक्ष्मीचं निदर्शन होतं. काल आपल्या मुंबई पनवेलमध्ये रात्री छत्रपती शाहू महाराजांची कोल्हापूरवासियांनी एक मोठी जयंती साजरी केली आणि मोठी सभा होती. खासदार धैर्यशील दादा माने आणि मी.
आंतरराष्ट्रीय सहकार वर्ष 2025 व माननीय मुख्यमंत्री प्रशासकीय गतिमानता अभियान अंतर्गत माननीय नामदार प्रकाश आबिटकर, मंत्री सार्वजनिक आरोग्य कुटुंब कल्याण तथा पालकमंत्री कोल्हापूर जिल्हा यांच्या मार्गदर्शनाखाली हातकणंगले तालुक्यातील गटसचिवांसाठी आरोग्य शिबिर हातकणंगले येथे 27 जून 2025 रोजी आयोजित करण्यात आलेलं होतं. सदर कार्यक्रमासाठी माननीय अशोकराव माने बापू, आमदार हातकणंगले विधानसभा मतदारसंघ हे उपस्थित राहून त्यांनी मार्गदर्शन केलं. या कार्यक्रमास माननीय सुशील बेलेकर, तहसीलदार हातकणंगले, निवासी नायब तहसीलदार श्री संदीप चव्हाण, डॉक्टर अरविंद माने साहेब, तसेच तालुक्यातील KDCC बँकेचे विभागीय अधिकारी निंबाळकर साहेब, गटसचिव सचिन गोटखिंडे इत्यादी उपस्थित होते. डॉक्टर दातार, तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर दातार यांच्या मार्गदर्शनाखाली हातकणंगले तालुक्यातील आरोग्य पथकानं या सर्व सचिवांची आरोग्य तपासणी केली. सदर तपासणीमध्ये BP, नंतर शुगर व विविध जे काही रोग आहेत त्या रोगांचं तपासणी करून त्यांना सल्ला दिलेला आहे. सदर कार्यक्रमास तालुक्यातील जवळजवळ 65 गटसचिव व कर्मचारी यांची आरोग्य तपासणी करण्यात आलेली आहे. सदर कार्यक्रमाचं आयोजन उपनिबंधक सहकारी संस्था हातकणंगले व तालुक्यातील गटसचिव जी संघटना आहे यांच्यामार्फत करण्यात आलेलं होतं.